नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. वाहतूक करताना सर्रासपणे वाहतुकीचे नियम हे पायदळी तुडवले जातात. मात्र जर वाहतुकीचे नियम पायदळी तुडवले तर अशी शिक्षा देखील भोगावी लागू शकते. एक व्यक्ती ट्रॅफिक पोलिसांचं जॅकेट घालून रस्त्यावरील वाहनांना व्यवस्थित करताना दिसत आहे. काही वेळानं व्हिडिओ रेकॉर्ड करणारी व्यक्ती त्याच्याजवळ जातो आणि त्यांना विचारतो की पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं. यावर तो सांगतो की मला चार तास ट्रॅफिक हँडल करावी लागणार आहे आणि जर असं केलं नाही तर मला पंचवीसशे रुपयाचं चलन फाडावं लागणार आहे. तो व्यक्ती पुढे सांगतो की याआधी ई रिक्षा चालक इथे ट्रॅफिक पोलिसाचं जॅकेट घालून ट्रॅफिक हँडल करत होता. त्यानंतर त्यांनी मला पकडलं तेव्हा त्याला सोडलं, मला ट्रॅफिक हँडल करायला लावली आहे. तेव्हापासून मी इथे एकही पोलीस पाहिलेला नाहीये. वाहतुकीचे जे नियम आहेत ते जर पाळले नाही तर याचा त्रास वाहन चालकाला आणि वाहतूक पोलिसांना देखील होत असतो आणि त्यामुळेच वाहतूक पोलिसांनी अशा पद्धतीने एक आगळीवेगळी शकल लावली आहे आणि चक्क वाहन चालकांनाच या ठिकाणी पोलिसांचं काम करायला भाग पाडलाय. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.